नारपार गिरणा नदीजोड प्रकल्पाला मंजुरी, सुमारे 49,000 हेक्टर क्षेत्राला होणार फायदा. नाशिक आणि जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. वैनगंगा, नळगंगा पाठोपाठ आता नारपारा गिरणा नदीजोड प्रकल्पाला राज्यपाल CP Radhakrishnan यांनी मंजुरी दिली. नारपार गिरणा नदी खोऱ्यातून 10.64 TMC पाण्याचा वापर होणार आहे. यामुळे तब्बल 49,516 हेक्टरला फायदा होणार आहे. नाशिक आणि जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना यामुळे मोठा दिलासा मिळणार आहे. 7,500 कोटींचा नारपार नदी गिरणा प्रकल्प सरकारने मंजूर केलाय. त्यामुळे आता उत्तर महाराष्ट्रातल्या नाशिक आणि जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा पाण्याचा प्रश्न कायमचा सुटणार आहे. नाशिक जिल्ह्यातील पेठ, सुरगाणा तालुक्यातील नद्यात जाणारे पाणी गिरणा नदीत टाकण्यासाठी ही योजना फायदेशीर ठरणार आहे. यातून नाशिक जिल्ह्यातील वळवण, सटाणा, देवळा, मालेगाव तालुक्यांना तर जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव, भडगाव, पाचोरा, एरंडोल, धरणगाव, अमळनेर, धरणगाव आदी तालुक्यातील सिंचन क्षेत्र वाढण्यास मदत होणार आहे. दोन्ही जिल्ह्यातील 49,516 हेक्टर क्षेत्राला याचा लाभ मिळणार आहे. तर हा प्रकल्प सुमारे 7,015 कोटी रुपयांचा असून राज्याच्या जलसमृद्धीच्या दृष्टीने एक ऐतिहासिक पाऊल ठरणार असल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. धुळे जिल्ह्यातील काही भागांना सुद्धा याचा लाभ होणार आहे. यामुळे साधारण 2.5 लाख हेक्टर सिंचन क्षेत्र वाढण्यास मदत होणार आहे. नाशिकमधील पेठ, सुरगाणा या तालुक्यातील नारपार या पश्चिम वाहिनी नद्यांचे वाया जाणारे पाणी उपसा करून पूर्वीकडच्या कमी पाण्याच्या गिरणा उपखोऱ्यापर्यंत आणले जाणार आहे, ज्यामुळं या भागातील आणि पिण्याचा पाण्याचा प्रश्न समस्या सुद्धा दूर होणार आहे. नारपार गिरणा नदीजोड प्रकल्प आणि वैनगंगा नदीजोड प्रकल्प असे कित्येक प्रकल्प मविआ सरकारच्या काळात बंद पडले होते. ते आता महायुती सरकारने पूर्ण जोमाने पुन्हा सुरू केले आहेत. राज्यातील पाण्याचा तुटवडा असलेल्या नदी खोऱ्यात मुबलक पाणी आणि जास्तीचे पाणी असलेल्या नद्यातून पाणी वळवण्याची संकल्पना 2014 साली देवेंद्रजी फडणवीस यांनी मुख्यमंत्री असताना घेतली होती, भाजप सरकारने मांडली होती. आज यालाच अनुसरून महाराष्ट्रातील सगळी शिवारे पाणीयुक्त करून राज्याला दुष्काळमुक्त करणे हे महायुती सरकारचे ध्येय आहे किंवा अशा पद्धतीनं महायुती सरकारनं कार्य सुद्धा केलेलं आहे. पण मात्र जर आपण पाहिलं तर मागच्या काही काळामध्ये जेव्हा सत्ता परिवर्तन झालं होतं, राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं होतं, तेव्हा राज्यामध्ये कशा पद्धतीनं नवनवीन आणलेल्या उपयोजना बंद पडल्या होत्या आणि त्यामुळं अनेक गावांना पाण्याचा फटका देखील बसला होता. पाण्याच्या समस्या मोठ्या प्रमाणात जाणवत होत्या. पण पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आल्यामुळं या संपूर्ण प्रकल्पांना आता मंजुरी देण्यात आली आहे आणि हे नदीजोड प्रकल्प सुद्धा राबवण्यात आलेले आहेत. त्यामुळं सरकारनं उचललेलं हे जे पाऊल आहे यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.